प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Loksabha निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर असताना जागा वाटप आजवर ठरलेलं नाहीये. प्रकाश आंबेडकर हे देखील लोकसभेची निवडणूक लढवणार हे याआधी स्पष्ट झालेलं आहे. पण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रातील अशा कुठल्या जागा आहेत, कुठल्या लोकसभेच्या जागा आहेत जिथून लोकसभेची निवडणूक लढवू शकतात आणि जिंकू शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. वंचित बहुजन आघाडी ही इंडियाचा भाग कधी होणार हे आजपर्यंत निश्चित झालेलं नाहीये, पण शिवसेनेसोबत असलेली त्यांची युती जी काय आहे ती कायम असणार ह्या गोष्टीवर सर्वांचं एकमत झालेलं आहे. अकोला आणि सोलापूर या अशा दोन लोकसभेच्या जागा आहेत जिथून प्रकाश आंबेडकर हे निवडणूक लढवू शकतात आणि जिंकू देखील शकतात. या दोन्ही जागांवर जर आपण पाहिलं तर सध्या युतीचे जे खासदार आहेत ते तिथे जिंकलेले आहेत, त्या दोघं सध्याचे तिथले स्टँडिंग खासदार आहेत आणि या दोन्ही जागा अशा आहेत की जिथून प्रकाश आंबेडकर यावेळी देखील निवडणूक लढवू शकतात. सर्वात आधी पाहूयात सोलापूर लोकसभाची जी जागा आहे ती सोलापूरची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी किती महत्त्वाची आहे. सध्याच आपण पाहिलं तर सोलापूरची राजकीय परिस्थिती पाहता तिथे जे सिद्धेश्वर स्वामी जे आहेत ते तिथे खासदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. 2014 2019 अशा दोन्ही टर्मचे तिथे ते खासदार होते आणि 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरुद्ध प्रकाश आंबेडकर, सुशील कुमार शिंदे हे दोन महत्त्वाचे नेते जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. सुशील कुमार शिंदे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. 3,66,000च्या जवळपास मतदान जे आहे ते त्यांना 2019च्या निवडणुकामध्ये पडलेलं होतं. 2014ला सुद्धा ते तिथे उभा राहिले होते, पण त्यावेळी देखील त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. काँग्रेसनं जी जागा म्हणजे 2019ला सोलापूरला जिथे सुशील कुमार शिंदेंना उभं केलं होतं ती जागा जर आता इंडियामध्ये हे जर गेले प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकरांना जर ती जागा सोलापूरची सोडली तर तिथून ती एक अशी जागा आहे जी वंचित जिंकू शकते आणि तिथून प्रकाश आंबेडकर खासदार म्हणून निवडून येऊ शकतात. कारण जर आपण तिथे पाहिलं तर 3,66,000 इतकी मतं जी आहेत ती मिळालेली होती सुशील कुमार शिंदे यांना आणि 1,70,000च्या वरती मतं जी मिळाली होती ती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना. या दोन्ही मतांची जर बेरीज आपण केली तर ती विजयी उमेदवारापेक्षा जास्त तिथे झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एक गोष्ट सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही की जी मतं त्यांना 2019ला सिद्धेश्वर स्वामींना पडली होती त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा देखील वाटा आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. म्हणून तो जो वाटा होता तो वाटा देखील इकडे येऊ शकतो आणि जय सिद्धेश्वर स्वामी जे आहेत त्यांच्या जागी प्रकाश आंबेडकर तिथून निवडणूक जिंकू शकतात, खासदार म्हणून निवडून येऊ शकतात. सोलापूरची जागा आहे तिथून ते निवडून येऊ शकतात. पण याशिवाय अजून एक महत्त्वाची आणि वंचितचा गड ज्या जागेला मांडलं जातं ती जागा म्हणजे अकोला लोकसभा. अकोला लोकसभेमध्ये गेल्या 2-3 निवडणुकांपासून प्रकाश आंबेडकर तिथे प्रयत्न करतायत आणि तिथे त्यांनी एक तगडी फाईट जी आहे ती संजय धोत्रे जे सध्याचे खासदार आहेत त्यांना दिलेली आपल्याला पाहायला मिळते. संजय धोत्रे हे शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत आणि संजय धोत्रे यांचं जो मतदारसंघ आहे तिथे प्रकाश आंबेडकरांनी त्यांना मागच्या वेळेस देखील एक तगडं आव्हान जे आहे उभा केलेलं होतं. मागच्या वेळी ही जागा आघाडीकडनं काँग्रेसनं लढलेली होती हिदायतुल्ला पटेल, जे 2014 आणि 2019 असे दोन्ही वेळी सेम उमेदवार होते काँग्रेसकडनं आणि ते मागच्या वेळी तिसऱ्या नंबरला फेकले गेले होते आणि दुसऱ्या नंबरला प्रकाश आंबेडकर आपल्याला तिथे पाहायला मिळालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचा जो काही सगळा दबदबा आहे किंवा जो काही गड म्हटला जातो तो म्हणजे अकोला जिल्हा आहे आणि अकोला लोकसभेमध्ये त्यांचं वर्चस्व जे आहे वंचितचं ते चांगलं आहे. जर ही जागा जी आहे अकोला लोकसभेची जागा जर काँग्रेसने सोडली आणि ती जर वंचित बहुजन आघाडीला मिळाली आणि तिथून बाळासाहेबांनी जर निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं तर ती जागा देखील अशी आहे जी एक हाती आपल्याकडे येऊ शकते, आघाडी तिथे जिंकू शकते. संजय धोत्रेंचा पराभव करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची जागा ती अकोला लोकसभेची असू शकते आणि अकोला लोकसभेला उद्धव ठाकरे गटाला आणि इंडिया आघाडीला जर आपण पाहिलं तर तिथे अकोल्याच्या जागेसाठी प्रकाश आंबेडकरांपेक्षा दुसरा सक्षम असा पर्याय कुणाकडेही मिळणार नाहीये, कुठेही त्यांना मिळू शकत नाही. कारण प्रकाश आंबेडकरांनी गेल्या तीनही निवडणुकांमध्ये, दोन निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे चांगली फाईट जी आहे ती संजय धोत्रेंना दिलेली आहे. 2014ची निवडणूक सुद्धा ते अकोल्यामधून लढले होते, त्यावेळेस ते भारिप बहुजन महासंघ जो होता त्यांच्यातर्फे ते निवडणूक लढले होते आणि दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी जवळपास 2 लाखाच्या वरती मतं जी आहेत ती मिळवलेली होती. मागच्या निवडणुकीमध्ये तर ते दुसऱ्या क्रमांकाला होते आणि तिसऱ्या क्रमांकाला काँग्रेसचे जे हिदायतुल्ला पटेल होते ते त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरला होते. जर या दोन्ही मतांची बेरीज केली, दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरची जर बेरीज केली तर तिथून एक गोष्ट क्लिअर होते की तिथून सुद्धा संजय धोत्रेंना थेट आणि मोठा असा पराभव स्वीकारावा लागू शकतो. म्हणजे अकोल्याची लोकसभेची जागा अशी आहे जिथे जर काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला सपोर्ट केला आणि उद्धव ठाकरेंचा सपोर्ट त्यांना ऑलरेडीच आहे, असं जर तिथे इंडियाने मिळून जर तिथे निवडणूक लढवली तर अकोल्याची जी जागा आहे ती थेट पुन्हा एकदा आपल्याला वंचित बहुजन आघाडीकडे आलेली पाहायला मिळू शकते. अकोला की सोलापूर नेमकी अशी कुठली जागा आहे जिथून प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवू शकतात आणि तिथून ते निवडणूक जिंकू शकतात? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्हाला तरी असं वाटतं की अकोल्याची जी जागा आहे तिथे जास्त चान्सेस आहेत प्रकाश आंबेडकरांना पुन्हा निवडून येण्याचे, तिथून ते खासदार होऊ शकतात. तुमचं मत देखील आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.